नाशिक येथील अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये उत्तर महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक वैद्यकीय घटना यशस्वीरित्या पार पडली. सांगली ते कोल्हापूर दरम्यान ग्रीन कॉरिडॉर आणि त्यानंतर कोल्हापूर ते नाशिक कार्डियक एअर ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून अवघ्या 2 तासात यकृताची सुरक्षित आणि जलद वाहतूक करण्यात आली. या संयुक्त व्यवस्थेमुळे यकृत प्रत्यारोपणाची अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली.
ह्या ट्रान्सपोर्टबद्दल ऐकलं, लिव्हर ऑर्गन आमच्यापर्यंत पोहोचलं आहे आणि आम्ही आता लिव्हरची सर्जरी सुरू करतोय. ही सर्जरी साधारण पुढचे 6 ते 8 तास चालेल. 8 तासानंतर पेशंटला आपण ICUमध्ये शिफ्ट करू. पुढचे एक आठवडा ते 10 दिवस हा कालावधी पेशंट आपल्यासोबत राहणार आहे. हळूहळू त्यांच्या ॲक्टिव्हिटी जसं जशा इम्प्रूव्ह होत जातील तसतसं आपण पेशंटला चालवतो, जेवण सुरू करतो आणि आपण अशी अपेक्षा करू की पुढच्या 10 दिवसांमध्ये हा पेशंट एक नवीन लिव्हर घेऊन आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करू शकेल. धन्यवाद.
किंवा कॅडेवर लिव्हर म्हणजे लिव्हर डोनेट करण्याचं प्रमाणही वाढू शकेल आणि रुग्णांना जीवनदान मिळू शकेल. आणि ही पेशंटसाठी तर खूपच लाईफ चेंजिंग गोष्ट आहे की याच्याने पेशंटचं पूर्ण आयुष्य हे बदलून जाऊ शकतं.
सर, नंतर किती पूर्ण वेळ कालावधी हा होता सर?
हा आपल्याला संपूर्ण कालावधी आपण 4 तासाच्या आत कंप्लीट केलेला आहे. म्हणजे हे डिस्टन्स तसं बघायला गेलं तर 950 किलोमीटर आहे, परंतु एअर ॲम्ब्युलन्समुळे आपल्याला ते 4 तासात ते लिव्हर इथं आणणं शक्य झालेलं आहे.
उत्तर महाराष्ट्रातील गंभीर यकृत आजाराने त्रस्त रुग्णांसाठी ही कामगिरी आशेचा नवा किरण ठरली असून प्रगत आरोग्यसेवा आता स्थानिक पातळीवर उपलब्ध होत असल्याचे हे ठोस उदाहरण आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.